Aawaz Maharashtracha.
Ghansoli येथील पार्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ते शिवराज रतन मढवी यांचा वाढदिवस अत्यंत साध्या पद्धतीने करण्यात आला. वाढदिवशी मोठा गाजावाजा किंवा डीजे पार्टीचे आयोजन न करता त्यांनी या पैशांचा वापर सामाजिक बांधिलकीच्या दृष्टीने कोपरखैरणे सेक्टर 11 येथील मेमोरियल बाल आश्रमातील मुलांना अन्नदान करून ब्लँकेट तसेच कपडे वाटप करून साधेपणाने साजरा केला. गोरगरिबांना अन्नदान करत सामाजिक कार्यकर्ते शिवराज मढवी दाम्पत्य दरवर्षी सामाजिक बांधिलकी जपून अनाथ मुलांना मदतीचा हात देतात. पार्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून गरजू व गरीब विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी मदत तसेच महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना तसेच गरजू लोकांना ब्लँकेट वाटप असे अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपत आहेत. या सामाजिक कार्याबद्दल विविध संस्थांच्या वतीने त्यांना अनेक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. शिवराज मढवी यांना शुभेच्छा देण्यासाठी नवी मुंबई परिसरातील त्यांचे मित्रपरिवार तसेच काही ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही बाल आश्रमामध्ये जाऊन लहान मुलांना, जे गरजू मुले असतात त्यांना खाऊचे वाटप, भेटवस्तू वाटप वगैरे करण्यात आलं. खरोखरच वाढदिवस साजरा करत असताना आम्ही हे जे वाटप करत असतो, हा जो आनंद आहे, हा खरोखर जो आनंद भेटतो, खूपच असं वाटतो खरंच आपला वाढदिवस साजरा झाला असं वाटतं. आणि इतर आम्ही दर्ग्याखालील, पुलाखाली गरजू लोकं असतात, त्यांची मुलं, लहान मुलं एवढ्या पावसाळ्याच्या किंवा हिवाळ्याच्या परिसरात त्यांना अंगावर घ्यायला पांघरूण नसतं, तर त्यानिमित्ताने त्यांना आम्ही ब्लँकेट्सचे वाटप, खाऊचे वाटप दरवर्षाप्रमाणे करत असतो. हे करत असताना आम्ही ghansoli परिसरातील इतर गरजू लोकं, उदाहरणार्थ सफाई कामगार, आणि इतर विविध माध्यमातून लोक एक कुठल्या तरी एक अपेक्षेने येत असतात, तर त्यांना आम्ही फूल किंवा फुलाची पाकळीच्या निमित्ताने आम्हाला जे काही सहकार्य करता येतं ते करत असतो आमच्या पार्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून. आणि त्यासाठी पार्थ प्रतिष्ठानचे सर्व सहकारी अतोनात मेहनत करत असतात आणि सर्वांचे आशीर्वाद, माझ्या बंधू भगिनी, ताई, माई, आई सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असतात. म्हणूनच हा कार्यक्रम एक आपण बोलतो की सक्सेस होतो. त्याचं खूप मनापासून आम्हाला बरं वाटतं. आज आम्हाला म्हणजे माझ्या वाढदिवसानिमित्ताने विविध माध्यमातून फोनद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, मेसेजद्वारे आणि इतर प्रत्यक्ष भेटून मला जो त्यांचा आशीर्वाद भेटत असतो, त्यांचं पाठबळ भेटत असतं, म्हणूनच हा माझा वाढदिवस खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे संपन्न होत असतो. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही कुठल्याही वाढदिवस असो, इतर आमचा पार्थ प्रतिष्ठानचा कुठला कार्यक्रम असो, कार्यक्रम राबवत असतो, सातत्य टिकवत असतो. म्हणून आज मला आणि येणाऱ्या दिवसामध्ये जे काही वाढदिवसाचे सर्वांचे मला आशीर्वाद लाभत असतात, त्याच्यामुळे मी खूप त्यांचं ऋणी आहे आणि पुन्हा एकदा सर्वांच्या शुभेच्छा मनापासून स्वीकारतो. धन्यवाद. नमस्कार.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, Ghansoli, Navi Mumbai.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.